नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस मार्च. तर आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला किती बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आत्ताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे पुणे. आवक आहे चाळीस क्विंटलची, किमान दर सहा हजार चारशे, कमाल दर सात हजार चारशे व सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे जळगाव. जात आहे बोल्ट. आवक आहे चोवीस क्विंटलची, किमान दर सात हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर पण सात हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे जळगाव. जात आहे चाफा. आवक आहे एकशे शहात्तर क्विंटलची, किमान दर पाच हजार दोनशे पंच्याऐंशी, कमाल दर पाच हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर पण पाच हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे जळगाव मसावत. आवक आहे आठ क्विंटलची, किमान दर पाच हजार तीनशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर पण पाच हजार तीनशे पंचावन्न. पुढील बाजार समिती आहे उमरखेड. आवक आहे शंभर क्विंटलची, किमान दर पाच हजार तीनशे, कमाल दर पाच हजार चारशे व सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे जळगाव. जात आहे नंबर वन. आवक आहे सदतीस क्विंटलची, किमान दर सहा हजार चारशे पन्नास, कमाल दर सहा हजार पाचशे व आणि सर्वसाधारण दर पण सहा हजार पाचशे. तर शेतकरी मित्रांनो, असे डेली बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा.